महाराष्ट्र राज्यात कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या विविध योजनांच्या उद्घाटनाचे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यामध्ये शुक्रवार दिनांक 20 सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाविद्यालयांमधील आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र याचा दूरदृश्य प्रणालीद्वारे शुभारंभ करण्यात आला. कोल्हापूरमध्ये Doctor Bapuji Salunkhe Institute of Engineering and टेक्नॉलॉजीमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजनेचा शुभारंभ पंतप्रधान मोदींनी दूरदृश्य प्रणालीद्वारे खासदार धनंजय महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत करण्यात आला. हे केंद्र कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता वाढीसाठी विशेष कार्यक्रम राबवेल. यामध्ये विद्यार्थ्यांना अद्ययावत कौशल्याचे प्रशिक्षण देऊन रोजगार मिळवण्याची क्षमता वाढवली जाईल. या केंद्रामध्ये विद्यार्थ्यांना उद्योग आणि व्यवसायातील नवीन तंत्रज्ञानाची माहिती दिली जाईल, ज्यामुळे ते नव्या उद्योजकीय संधीसाठी सक्षम होतील. महाविद्यालयात शिकत असणाऱ्या विद्यार्थ्यांना करिअरसाठी पदवी पुरेशी नसून त्यांच्याकडे कौशल्य असणेही गरजेचे आहे. या पदवी आणि कौशल्याच्या जोरावर ते उत्तम करिअर करू शकतात. यासाठीच राज्य सरकारकडून प्रयत्न केले जात आहेत. व्यावसायिक शिक्षणातून कौशल्य विकास या संकल्पनेचा फायदा अधिकाधिक युवक युवतींना होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये एकूण 1000 महाविद्यालयांमध्ये आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र सुरू करण्यात आली आहेत. त्यांचे उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे पार पडले. या कार्यक्रमास दूरदृश्य प्रणालीद्वारे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता मंत्री मंगल प्रभात लोढा हे उपस्थित होते.